स्वाभिमान आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेपासून घराघरात पोहोचणारा आपल्या सगळ्यांचा लाडका अक्षर कोठारी आता लग्नबंधनात अडकलेला आहे. खरं तर अक्षरचे हे दुसरे लग्न आहे. त्याचे लग्न याआधी मानसी नाईकसोबत झालेले होते, जी सध्या झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावळी या मालिकेमध्ये काम करत आहे. मानसी नाईकने दुसरे लग्न केलेले आहे, मात्र अक्षरचे अजूनही लग्न झालेले नव्हते. त्याचे नाव पूजा बेर्डेसोबत जोडले गेलेले होते, जे स्वाभिमान मालिकेमध्ये त्याची कोस्टार होती. परंतु अक्षरने हे पूर्णपणे फडताळून लावले. त्याने सांगितले की पूजा फक्त त्याची एक चांगली मैत्रीण आहे. काही दिवसापूर्वी त्याने एका त्याचे लग्नाचे फोटो शेअर केले. ते बघून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. चला तर आज जाणून घेऊया अक्षर कोठारीची बायको नेमकी काय करते. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतून अक्षय घराघरात पोहोचला. त्याच्या बायकोचं नाव सारिका खासनीस आहे. सारिकाचा मनोरंजन विश्वाशी काही संबंध नाही. ती एक सायंटिस्ट आहे. दागदागिने, छान हेअरस्टाईल आणि अबोली रंगाची साडी यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. सारिका दिसायला जितकी सुंदर आहे तितकी ती हुशारही आहे. सारिका एक रिसर्चर म्हणून आहे. शिवाय तिने तिचे शिक्षण कॅनडामधून पूर्ण केलेले आहे. कॅन्सर रिसर्च बाबतीत तिने अनेक प्रोजेक्टही मिळालेले आहे. सारिकाने UKच्या युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्समधून बायोकेमिस्ट्रीमध्ये PhD केलेली आहे. त्यानंतर कॅनडा येथील Princess Margaret Cancer Research Hospital येथे तिला पोस्टडॉक्टरल फेलोशिप मिळाली. कॅन्सर रिसर्चमध्ये तिने खोलवर अभ्यास केलेला आहे. तिने बेंचसाय येथे डेटा एक्स्ट्रॅक्शन म्हणून काम केले आहे. शिवाय आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा तिचा अभ्यास सुरू आहे. तर अशा प्रकारे अक्षरने नुकतेच लग्न करून सर्वच चाहत्यांना आनंदाचा धक्का पोहोचलेला आहे. मात्र त्याचे लग्न फायनली झाले हे बघून प्रेक्षकांना सुद्धा बरे वाटले. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत. धन्यवाद.